दरम्यान या फलकबाजीवरती खासदार संजय राऊत आणि खासदार नरेश म्हस्के यांनी काय प्रतिक्रिया दिल्या पाहूयात.
आम्ही महाविकास आघाडीमध्ये आहोत. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर ज्यांना बसवलेलं आहे सध्या, ते लोटांगण घालूनच बसवलेलं आहे ना, ते लोटांगण वीरच आहेत ना. आतापर्यंत गेल्या 60 वर्षात सगळे मुख्यमंत्री म्हणून दिल्लीला गेले नसले तेवढे हे एक मुख्यमंत्री गेले लोटांगण घालायला. दिल्लीमध्ये फक्त लोटांगण घालण्यासाठी जात नाही, दिल्ली देशाची राजधानी आहे. छत्रपती शिवाजी महाराज दिल्लीत गेले होते, ते का लोटांगण घालायला गेले होते का?
मला तेच, एक तर तो लोटांगण दौरा होता. महाराष्ट्राचा जो स्वाभिमान आहे त्याला ठाकरे फॅमिलीचा ठाकरे या नावात जो स्वाभिमान आहे तो ऑलरेडी घालवलेला आहे आणि आता पुरता नेस्तनाबूत करण्यासाठी, पुरता संपवण्याकरता हा दिल्ली दौरा होता. हे बघा, निवडणूक निधी तर असणारच, हा तर संशय तर निर्माण आहे. माझा याच्या मागचा निवडणूक निधीपेक्षा यांना बदनाम करणं, ऐन निवडणुकीच्या तोंडावरती आपल्या राष्ट्रवादीच्या मालकाला याचा फायदा व्हावा, त्यांना बदनाम करणं, मुख्यमंत्रीच्या शर्यतीतून त्यांना बाहेर काढणं, हा त्यामागचा मोठा डाव आहे.
कोण करते कट हे?
संजय राऊत.